आज घरामध्ये भाजीला काहीही शिल्लक नाही, त्यामुळे मला असं वाटलं चला पटकन शेवभाजी बनवून घेऊ. भाजीसाठी मी कांदा, खोबरं, खडे मसाले, आलं, लसूण याचं मिक्सरमध्ये बारीक वाटण वाटून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते परतायला टाकलं. परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा हळद टाकली, अर्धा टोमॅटो कट करून टाकला व छान परतून घेतलं. परतल्यानंतर त्यामध्ये गरम करून घेतलेलं जे पाणी होतं ते टाकलं. वरून चवीपुरते मीठ टाकले. मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी एका साईडला मिरच्या पण भाजून घेतलेल्या होत्या. बळगीमध्ये मिरचीचा छान ठेचा कुटून घेतला व एका वाटीमध्ये ठेचा आपला काढून घेतला. शेवभाजीसाठी आपण जो भाजीचा रस्सा बनवलेला होता त्या रश्श्याला पण छान उकळी आलेली होती. शेवभाजी दोन प्रकारे बनवतात. भाजीच्या रश्श्यामध्ये उकळी आल्यावर पण शेव टाकू शकतो किंवा आपण नंतर ज्यावेळेस जेवण करायला ताट वाढतो त्यामध्ये पण आपण शेव घेऊ शकतो. पण मी रश्श्यामध्ये शेव टाकते. मला असं वाटलं चला आता उकळी आलेली आहे, आपण यामध्ये शेव टाकून देऊ. पण झालं काय ताईंनो, तुम्हाला <laughs> सांगते पुढं काय झालं ते. शेवाचा डबा मी हातामध्ये घेतला, तो मला हलका वाटला. त्यामध्ये झाकण उघडून बघितलं तर शेव संपलेले होते आणि मी शेवभाजीचा रस्सा बनवून घेतलेला होता. शेव बघितलेच नाही आहे किंवा नाही आणि माझ्या लक्षात पण नव्हतं संपले म्हणून. पटकन विचार केला की चला यामध्ये आपण डुबुक वडे करून सोडूया. अर्धा वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकले, हळद टाकली, लाल मिरची पावडर टाकली, पातळ थोडं मळून घेतलं आणि त्या रशामध्ये डुबुक वडे मी सोडून दिले. अशा पद्धतीने मी आज डुबुक वड्यांची भाजी बनवली. होतं केव्हा तरी असं ताईंनो. किचनमधले सर्व काम आवरले, किचन पूर्ण स्वच्छ करून घेतले. त्यानंतर मी आले बेडरूममध्ये. बेडरूममध्ये बघा किती पसारा आहे, आवरून घेते पसारा आणि बेडशीट पण धुवायला काढायचे आहे, ते पण काढते. हे जे ब्लँकेट आहे हे रोज वापरत नाही, आता थंडीमुळे ते काढलेले आहे, कारण खूप थंडी पडलेली आहे आणि यामध्ये अजिबात थंडी वाजत नाही. खूप छान लागलेलं आहे. त्याची घडी घालून इथंच मी असं बेडवरती ठेवते. या ज्या तुरी आहे ना ताईंनो, मिस्टरांना त्यांच्या मित्रांनी दिलेल्या होत्या. त्यात काय झालं, जे सोंडे म्हणतात का भुंगे, भुंगे म्हणतात का सोंडे म्हणतात काय माहिती, त्याला कीड लागलेली होती. त्यामुळे मी ज्या चांगल्या होत्या त्या धुतल्या, म्हणजे भिजत घातलेल्या होत्या. आता त्याची डाळ बनवणार आहे, त्यासाठी आता त्याला इथं टाकते, कारण बाहेर एवढं ऊन पण नाही, इथं हवेमुळे वाळून जातील त्या. अर्ध्या भिजवल्या, अर्ध्या याची डाळ करते आणि अर्ध्या तशाच ठेवल्या.
जातील इथं हवेमुळे सुकून. आता याला 2-3 दिवस असं वाळवते आणि नंतर त्याची डाळ करणार आहे. 2 ते 3 किलो असणार आहे या. त्या सकाळीच टाकायला पाहिजे होत्या, पण मी विसरून गेली कामामुळे. घरातलंच काम आवरत बसले. आता पटकन लक्षात आलं तर इथंच टाकते अशा, कारण खाली पण सावली आलेली आहे आणि वरती जर टाकल्या तर जे पारवे आहे ते पूर्ण खाऊन घेतील, कारण तिथं एक माणूस म्हणजे बसायलाच पाहिजे कोणीतरी, तसं कोण बसायला नाही आहे. आणि ज्या किडलेल्या किडलेल्या होत्या त्या पाण्यात टाकल्यानंतर वरती आल्या, त्या पण मी काढून घेतल्या. त्या आता पाखरांना देणार आहे खायला, त्या पण सोकायला टाकलेल्या आहे. तुरी काल रात्रीच मी पाण्यामध्ये टाकून ठेवलेल्या होत्या, सकाळी उन्हात टाकायचं माझ्या लक्षात आलं नाही, त्यामुळे खूप उशीर झाला. आता ऊन पण नाही खाली, उद्या सकाळी या परत उन्हामध्ये टाकणार आहे. 3 ते 4 दिवस उन्हामध्ये अशाच वाळवून घेणार, त्यामुळे त्या छान वाढतील. सगळीकडे पातळ अशा मी पसरवून घेतल्या हाताने. आणि ज्या वरती आलेल्या होत्या त्या अशा इथं टाकलेल्या, हे बघा अशा झालेल्या होत्या त्या, तुम्हाला दिसत असेल बारीक बारीक याला असे हे पडलेले आहेत. ह्या सोकल्यात कारण या सकाळपासूनच इथं टाकून ठेवलेले आहे. घरातली पूर्ण कामं झाली. त्यानंतर माझी जी दिवाळीची साडी आहे तिला फॉल लावायचा राहिलेला होता, तो फॉल मी कालच इस्त्री करून ठेवलेला होता. आता त्या साडीला फॉल लावून घेते, कारण कामाची सवय असली की असं रिकामं रिकामं करमत नाही. वेळ असला की मी माझे असे स्वतःचे कामं करून घेते. कसं असतं ना ताईंनो, आपलं जे घरचं काम आहे ते पटकन होत नाही. बाहेरचे जर कामं असले तर लवकर करून देता येतात, पण घरचं काम होत नाही. तसंच माझं पण आहे. माझ्या स्वतःच्या साड्या, स्वतःचे ब्लाऊज कधीच वेळेवर शिवून नसतात. ही साडी खरं तर मला दिवाळीला आणलेली होती, हे सर्व ताईंना माहिती असेल माझ्या मुलाने, पण तिला फॉलसुद्धा मी लावलेला नव्हता. वेळेवरती मी पिको केला आणि तशीच मी घातलेली होती. अजून ब्लाऊजसुद्धा तिचा अर्धाच शिवलेला आहे, पूर्ण ब्लाऊज पण नाही झालेला. साडीला फॉल लावून घेतला आहे. आता ही साडी अशीच इथं ठेवते आज शिलाईला, कारण आता वेळ नाही आहे. उद्या करेन किंवा रात्री वेळ मिळाला तर रात्री पण करेल, तसं काही नाही. खाली ज्या तुरी टाकलेल्या आहे वाळायला त्या पण जमा करते, म्हणजे एका साईडला सरकवते, कारण पायामुळं त्या इकडं तिकडं पांगता आहेत.
बेडशीटवरती टाकलेल्या आहे, पण त्या बेडशीटवरून खाली पण येतात, त्यामुळे खाली धूळ असते ती त्यांना लागते, त्यामुळे मी बेडशीटवर टाकते आणि एका साईडला सरकवून घेते. संध्याकाळची देवाजवळ दिवाबत्ती केली, त्यानंतर मी गेले भाजीला आणायला, कारण घरामध्ये भाजीला काहीच नाही. पालेभाज्या खूप छान मिळाल्या ताईंनो आज मला. 30 रुपयाला आमच्या इथं एक मेथीची गड्डी आहे, म्हणजे गड्डीवरच भाजी मिळते आमच्या इथं. काही काही ठिकाणी म्हणजे आमच्या गावाला तरी पावशेरवरती मेथीची भाजी असते, पण इथं गड्डीवरती मिळते. खूप दिवसापासून मुलांचं पण चालू होतं मिरचीची भाजी बनवण्याचं, त्यासाठी मला आंबटचुका पण घ्यायचा होता, आज तो पण मला मिळाला. 30 रुपयाला एक गड्डी आंबटचुक्याची आणि 30 रुपयालाच मेथीची पण एक गड्डी, अशा मी 2 गड्ड्या आणलेल्या आहे. घरामध्ये देवाला फुलं पण वेळेवर मिळत नाही, त्यासाठी फुलं पण येताना मी फुलं घेऊन आले, बेल घेऊन आले महादेवांना वाहण्यासाठी, कारण सोमवारची मी मंदिरामध्ये पण जाते. जाताना तसं तर मी घेत असते, पण एखाद्या वेळेस काय होतं ना ताईंनो, लक्षात राहत नाही किंवा संपलेले पण असतात, त्यामुळे मी येताना बेल आणि फुलं घेऊन आलेली आहे. जेवढी चांगली फुलं होती तेवढे मी एका डब्यामध्ये भरून ठेवले, कारण काय होतं ना ताईंनो, फुलं आणताना किंवा आपण ज्यावेळेस फुलं घेतो त्यावेळेस फुलांच्या पाकळ्या पण पडलेल्या असतात, तशा पाकळ्या आपण देवाला वाहत नाही. जेवढी चांगली चांगली फुलं होती तेवढेच मी घेतले. 2 किंवा एका पानाचा बेल महादेवाला वाहत नाही, त्यामुळे मी ज्या पानाला 2 किंवा 1 पान असेल ते सर्व पानं काढून टाकली आणि ज्या पानाला 3 पानं असतील तेवढेच पानं मी काढले. मला फक्त 5च पानं मिळाली 3 पानाची, ते पण मी फुलांच्या वरती असे ठेवून देणार आहे, कारण एक जर डबा काढला तर फुलं आणि बेल मला एकाच डब्यामध्ये मिळतील, त्यामुळे मी ह्याच डब्यामध्ये ते ठेवून घेतले. सर्व फुलं भरून झाल्यानंतर ज्या मेथीच्या भाज्यांच्या गड्ड्या आणलेल्या आहेत त्या पण मला निवडायच्या आहे. अशा पालेभाज्या मी निवडूनच ठेवते, तशा ठेवत नाही. जे फ्रीजमध्ये दुधावरची साय जमा केलेली होती ती साय मी दुपारी या पातेल्यामध्ये काढून ठेवली आणि रई पण काढली होती लोणी काढण्यासाठी, पण काही वेळ मिळाला नाही आणि ते तशीच रवी त्यात ठेवून दिलेली आहे. आता हे असंच ठेवते आणि उद्या सकाळी त्याचं लोणी काढून घेते. आजच काढायचं होतं मला, पण राहिलं ते तसंच. चला हे आता असंच असंच इथं ठेवून देते. फुलं जी आणलेली ती फ्रीजमध्ये ठेवते. कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या जर आणल्या ताईंनो तर मी त्या तशाच कधीच ठेवत नाही. कितीही जरी रात्र झाली तरी मी त्या निवडूनच ठेवणार. चुकून जर एखाद्या वेळेस ठेवल्या तर एका कापडामध्ये गुंडाळते, घमेल्यामध्ये ठेवते आणि वरून त्याच्यावरती झाकण ठेवते.
आंबट चुक्याच्या गड्डीचे पाठीमागचे जे मुळं आहे ते मी काढून टाकले आणि जे खराब झालेले पानं आहेत ते पण काढून टाकले. चांगले पानं आणि देठं सर्व मी निवडून घेतले. हा रविवारचा ब्लॉग आहे ताईंनो. कामामुळे मला वेळ मिळत नाही, तुम्ही समजू शकता. जसा मला वेळ मिळेल किंवा जेवढं मला शक्य होईल तेवढ्या लवकर टाकण्याचा मी प्रयत्न करते. शुभरात्री ताईंनो.